नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल हवरीचे लाडू बनवणार आहे. चला आता आपण हवरीचे लाडू बनवायला सुरुवात करू. मी अडीचशे ग्रॅम हवरी घेतलेली आहे, अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेला आहे आणि अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. सर्व सम प्रमाणात मी घेतलेला आहे. आता आपल्याला हवरी चांगली भाजून घ्यायची आहे. आता मी कढई गॅसवर तापायला ठेवलेली आहे. आता आपली कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपल्याला हवरी घालून घ्यायची आहे. चला तर आता आपण कढई आपली गरम झालेली आहे आणि त्यामध्ये मी हवरी टाकलेली आहे. हवरी चांगली लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. यात मी तेल तूप काय कसलाही वापर केला नाही. बिना पाकाचे आपण हे लाडू बनवणार आहोत. बघा आता आपण लाडूला सुरुवात झालेली आहे. ही नवरात्रातील स्पेशल रेसिपी आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला आता आपल्या हवरीला कलर यायला सुरुवात झालेली आहे. बघा आता आपली हवरी भाजून झालेली आहे. लालसर होईपर्यंत तीन ते चार मिनटं लागतात हवरी भाजायला. छान अशी लाल होऊन द्यायची. त्या हवरी जर छान भाजली तर लाडूला टेस्ट छान येते. आता आपली हवरी भाजून झालेली आहे. आता आपण शेंगदाणे भाजायला घालून घेऊ. तोपर्यंत इकडे हवरी गार होईल. गार झाल्यावरच आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहे. तोपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यालाही चार ते पाच मिनटं लागतात. शेंगदाणे हे छान भाजून घ्यायचे आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि जास्त काळसरही करायचे नाही, सारखं सारखं हलवत राहायचं आहे. गॅस हा कमीच ठेवायचा आहे. मंद आचेवर हवरी आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कमी गॅसवर भाजल्यामुळे ते जळत नाही आणि छान भाजले जातात आणि लाडूची टेस्ट रुचकर होते. चला आता आपली हवरी मी तोपर्यंत तळून घेणार आहे. इकडे आपले शेंगदाणे हे भाजत आहे. मी तुम्हाला दाखवत आहे. बघा चांगले भाजले तर त्याचं पटकन टरकल निघत नाही तर नाही निघत, व्यवस्थित नाही भाजले तर. आता आपले शेंगदाणे थोडे राहिलेले आहे. आता भाजा थोडेसे गार होऊन द्यायचे आहे. बघा आता आपले आपल्याला हवरीत गूळ घालायचा नाही आणि हवरी ही जास्त बारीक नाही करायची, थोडीशी जाड सरस ठेवायची आहे. बघा आता आपले शेंगदाणे गार झाले आणि हवरी दळून झालेली आहे. आणि शेंगदाण्यात आपल्याला गूळ टाकायचा आहे. हा गूळ मी किसून घेतलेला आहे. ही हवरी आपली दळून झालेली आहे. आता मी शेंगदाणे आणि गूळही दळून घेतलेला आहे आणि हे सर्व मिश्रण एकमेकांना चुळून घ्यायचं आहे. सगळं सर्वच आपल्याला एकत्र करायचं आहे, हवरी आणि शेंगदाणे व गूळ. मग लाडू पटकन बांधले जातात. बघा आता आपलं मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे. सर्व वर खाली वर खाली करूनच आपल्याला मिश्रण एकत्र करायचं आहे. आता मी लाडू बांधायला सुरुवात केलेली आहे. सर्व मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. बघा किती छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. आणि हे लाडू गरमच बांधायचे आहे पटपट. थंड झाल्यावर हे लाडू वळत नाही.
आणि तयार होत नाही. आणि जर थंडच झालं तुमचं तर तुम्ही मिक्सरला दळूनही करू शकता. बघा आता आपले एक एक करून मी सर्व लाडू तयार केलेले आहे. बघा आपले लाडू किती सुंदर झालेले आहे. चला आता आपली लाडूची रेसिपी तयार झालेली आहे. हवरीचे लाडू नवरात्री स्पेशल आहे. Thank you.